नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेव्हन राऊंड इन्फोटेनमेंट मध्ये स्वागत करतो. अखिल भारतीय mali samaj संघाने एक वधूवर मेळावा आयोजित केला आहे. हा निशुल्क भव्य राज्य व जिल्हास्तरीय सर्व पोट जातीय वधूवर पालक परिचय मेळावा आहे, जो आयोजित केला गेला आहे खास माळी समाजातील वधूवरांसाठी. हे त्यांचे तिसरं वर्ष आहे. हा मेळावा म्हणजे माळी समाजातील सर्व पोट जातीतील वधूवर आणि अर्थातच त्यांच्या पालकांसाठी एक सुवर्ण संधी आहे. चला जाणून घेऊया या मेळाव्याबद्दल काही विशेष माहिती. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, म्हणजे यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. वळूयाच्या विषयाकडे. माळी वधूवर मेळावा. या मेळाव्यात उपस्थित राहण्यासाठी शिक्षणाची कोणतीही अट नाही. इयत्ता दहावी बारावी उत्तीर्ण, तसेच B A, B Com, B S C, engineer, doctor, वकील, डी फार्मसी, सरकारी नोकरी, I T, विधवा, विधूर, अपंग यांसारख्या विविध शैक्षणिक आणि व्यावसायिक पार्श्वभूमीच्या वधूवरांसाठी हा मेळावा खुला आहे. हा मेळावा फक्त आणि फक्त समाजहिताच्या दृष्टिकोनातून आयोजित केलेला असल्यामुळे नोंदणीसाठी कुठल्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाही. हा शंभर टक्के विनामूल्य वधूवर मेळावा आहे. आपल्या मुलामुलींसाठी सुयोग्य जोडीदाराची निवड करण्यासाठी या मेळाव्यात नक्की उपस्थित राहा. हा मेळावा आहे येत्या सव्वीस तारखेला, म्हणजेच सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारचा दिवस आहे आणि म्हणून सर्वांनी हा मेळावा अटेंड करण्याचा जरूर प्रयत्न करा. मेळाव्याची वेळ आहे सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. येताना तुमचा बायोडेटा आणि I D proof घेऊन यायला विसरू नका. मेळाव्यात येताना वधूवरांच्या फोटोच्या दोन प्रती चार बाय तीन साईजच्या सोबत आणणे आवश्यक आहे. मेळाव्याचे ठिकाण आहे राधाकृष्ण लॉन्स व बँक्वेट हॉल, जत्रा चौफुली जवळ, मुंबई आग्रा महामार्ग, पंचवटी, नाशिक. जास्तीत जास्त समाज बांधवांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या वधूवर पाल्यांना सोबत आणावा ही नम्र विनंती. उपस्थितांसाठी भोजनाची व्यवस्था आयोजकांनी केली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. Nine nine two three seven five three one four seven. सर्व समाज बांधवांना विनंती आहे की या भव्य मेळाव्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपल्या पाल्यांना योग्य जोडीदार निवडण्यास मदत करावी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.